अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आता बघा, आता येत आहे माघ पौर्णिमा आणि माघ पौर्णिमा हे खूप म्हणजे असं म्हटलं जातं की हा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे. ज्या ज्या कुणाला लक्ष्मी प्राप्ती किंवा धनप्राप्ती किंवा यशप्राप्तीसाठी बहुत सारे म्हणजे खूप सारे उपाय करून सुद्धा तुम्हाला जर का त्याच्यातनं तुम्हाला समाधान मिळत नसेल, काही गोष्टी होत नसतील, तर मला असं वाटतं की ह्या माघ पौर्णिमेला जर का तुम्ही महत्त्वाच्या अशा काही गोष्टी केल्या तर त्याच्याने तुम्हाला नक्कीच कुठे ना कुठे असा मार्ग सापडेल, कुठे ना कुठे अशी गोष्ट एक सापडेल ज्याच्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक मार्ग मिळेल आणि तुम्ही पुढे जाल. तर बघा, माघ पौर्णिमा ही खूप महत्त्वाची पौर्णिमा आहे, कारण माघ पौर्णिमेला महत्त्व हा खूप दिलेला आहे, कारण विष्णू भगवान आणि लक्ष्मी माता हे भूतलावर येतात आणि ह्या दिवशी लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान हे जे कोणी स्नान, गंगा स्नान किंवा दानधर्म आणि अशा काही चांगल्या गोष्टी करतात त्या लोकांना खूप खूप प्रमाणे चांगल्या रीतीने त्यांना आशीर्वाद मिळतो. तर बघा, बऱ्याचशा ठिकाणी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा सुद्धा केली जाते. सत्यनारायण म्हणजे कोण? विष्णू भगवानांची पूजा. आणि विष्णूच भगवानांची पूजा जेव्हा आपण करतो तेव्हा माता लक्ष्मी ही कायम प्रसन्न राहते. कुठेही बघा, जर का आपण आपल्या नवऱ्याबद्दल चांगलं ऐकतो तर त्या नवऱ्याची बायको तिथे खूप प्रसन्न होत असते. तर त्यामुळे जिथे विष्णू भगवानांना जास्ती मान सन्मान, जिथे विष्णू भगवानांना जास्ती प्रसन्नतापूर्वक चांगल्या ह्याच्याने, तर तुम्हाला तेवढीच जास्तीत जास्त सेवा ही विष्णू भगवानांची त्या दिवशी करायची आहे. तर बघा, याबद्दलची काही माहिती आहे जी मी तुम्हाला सांगू इच्छित आहे आणि जर का तुम्ही आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघितला तर नक्कीच तुम्हाला खूप फायदा होईल आणि तुम्हाला सांगितलेले उपाय किंवा सांगितलेल्या गोष्टी जर का तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला त्यातनं मार्ग सापडल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, माघ पौर्णिमा ही इतकी महत्त्वाची पौर्णिमा आहे की असं म्हटलं जातं की तुमच्या आजूबाजूला जर का एखादं तीर्थक्षेत्र असेल किंवा तिथं पाण्याचं ठिकाण असेल तर तिथं जर का तुम्ही स्नान केलं तर तुम्हाला खूप फायदे मिळतात. तर या दिवशी गंगेत स्नान करण्याचे विशेष महत्त्व सांगितले गेलेले आहे. तसेच या दिवशी काही महत्त्वाचे महत्त्वाचे काम सुद्धा केले तर लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू हे खूप जास्ती प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्याला यशप्राप्ती, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यात होऊ लागतात. तर बघा, माघ पौर्णिमेला दान धर्म आणि स्नानाला विशेष महत्त्व असा सांगितला गेलेला आहे. तर यावेळी 5 फेब्रुवारीला माघ पौर्णिमा ही साजरी होणार आहे. माघ महिन्याच्या पौर्णिमा तिथीला केवळ धार्मिकच नाही तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा ही महत्त्वाची मानल्या गेलेली आहे, कारण या दिवशी चंद्र आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो, कारण चंद्र आपला पूर्णपणे कलेनी परिपूर्ण असतो आणि त्याचा आपला जास्तीत जास्त फायदा मिळतो. त्याचबरोबर असे मानले जाते की या दिवशी स्वर्गातील सर्व देवी देवता पृथ्वीवर येतात आणि गंगेत स्नान करतात. त्यामुळे या दिवशी गंगेत स्नान करण्याचे विशेष महत्त्व असे सांगितले गेलेले आहे. तसेच या दिवशी काही महत्त्वाचे काम केल्याने लक्ष्मी माता आणि भगवान विष्णूंची कृपा आपल्याला प्राप्त होते. तर त्यामध्ये आपल्याला बघा सगळ्यात आधी शुभ मुहूर्त काय काय आहे, कधी कधी तुम्ही पूजा करू शकता, कोणता मुहूर्त आहे, या सगळ्या गोष्टी सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर माघ पौर्णिमा सुरू होत आहे 4 फेब्रुवारी 2023 ते 4 फेब्रुवारी 2023 शनिवारी रात्री 9:28 मिनिटाला आणि त्यानंतर माघ पौर्णिमा समाप्त होत आहे 5 फेब्रुवारी 2023 रविवार रात्री 11:59 मिनिटाला. तर म्हणजे बघा सूर्याने बघितलेली ही रविवारची पौर्णिमा आहे. तर आपण सूर्याने बघितलेली म्हणजे रविवारची पौर्णिमा आपण साजरी करणार आहोत आणि ही पौर्णिमा रात्री 11 वाजेपर्यंत आहे. त्यामुळे तुम्हाला जे सत्यनारायणाची पूजा आहे ती सुद्धा रविवारीच करायची आहे. त्यानंतर तुम्हाला बघा माघ पौर्णिमेच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी, आश्लेषा नक्षत्र आणि पुष्य नक्षत्र याचा संयोग होतो आणि तुम्हाला सर्वार्थ सिद्धी योग असा सकाळी 7 वाजल्यापासून 7:06 सुरू होतो, जो दुपारी 12:30 12:15 वाजेपर्यंत राहतो. तर हा जो सिद्ध योग आहे हा खूप छान आपण म्हणतो ना खूप खूप चांगला असा मानला गेलेला आहे. त्यानंतर बघा तुम्हाला कोणते कोणते उपाय ह्या दिवशी करायचे आहे ते म्हणजे पहिला उपाय, माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. त्यानंतर कारण भगवान विष्णू पिंपळाच्या झाडावर वास करतात असे मानले जाते, म्हणून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि तुपाचा दिवा लावा. असे केल्याने पितरही प्रसन्न होतात. आता इथे मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, पिंपळाच्या झाडाला आता रविवारी ही पौर्णिमा आलेली आहे, तर शक्यतो रविवारी आपण पिंपळाच्या झाडावर जात नाही. त्याचे कारण असं आहे की रविवारी पिंपळाच्या झाडाच्या तिथे अलक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे आपल्याला पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा आणि पाणी अर्पण हे आपल्याला आदल्या दिवशीच करायचं आहे. आदल्या दिवशी म्हणजे 4 फेब्रुवारीला आपल्याला ते अर्पण करायचं आहे. रविवारी आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या तिथे पाणी अर्पण करायचं नाहीये आणि दिवाही लावायचा नाही, कारण आपल्याला रविवारी शक्यतो पिंपळाच्या झाडावर जाणं टाळायचं आहे. सोमवार ते शनिवार चालतं, रविवारी चालत नाही. कारण असं म्हटलं जातं की विष्णू भगवानांनी स्वतः अलक्ष्मी मातेला म्हणजे जी लक्ष्मी मातेची मोठी बहीण आहे तिला रविवारचा दिवस असा दिलेला आहे जेव्हा तिचा सर्वात जास्त तिथे वास असतो, त्यामुळे तो दिवस तिच्यासाठी तो ठरलेला आहे. त्यामुळे तुम्हाला रविवार न करता शनिवारी तुम्हाला जायचं आहे.
त्यानंतर माघ पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी जो व्यक्ती पवित्र नदीत स्नान करतो त्याला मोक्ष मिळतो, तसेच सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर शास्त्रानुसार या दिवशी घरी भगवान सत्यनारायणाची कथा सांगण्याचा नियम आहे. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, सत्यनारायणाची पूजा आपल्याला संध्याकाळी करायची आहे. संध्याकाळी तुम्ही जो प्रदोष काळ आहे त्यामध्ये जेव्हा सूर्यास्त होण्याच्या आधी आणि जो जो काळ असतो बघा, अगदी पूर्ण अंधारही झालेला नसतो आणि पूर्ण उजेडही नसतो, असा जो मध्य काळ असतो त्या काळात तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही दिवसभरात कधीही केली तरी चालेल. त्याचबरोबर आता गंगेत स्नान कसा करायचा? स्नान म्हणजे आता बघा, एक तर तुमच्याकडे जर का घरी गंगाजल असेल तर तुम्ही त्यातले 2 थेंब टाकले तरीही चालेल, अथवा हळद एक चिमूटभर हळद टाका. नाहीतर सगळ्यात महत्त्वाचं, कुठलंही पाणी तुम्ही घेतलं ना, त्या त्या पाण्याने आंघोळ करताना फक्त ज्या कोणत्या गुरूंना तुम्ही मानता, ज्या कोणत्या गुरूंना आपण आपल्या स्वामी समर्थांना मानतो, स्वामी समर्थ महाराजांचं जप करत राहा. तुम्हाला ज्या कोणत्या गुरूंचं किंवा ज्यांना कोणाला तुम्ही पूजता त्यांचं जप कायम करत राहा. किंवा विष्णू भगवानांचं जप तुम्ही ओम नमो वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः असं तुम्ही कुठल्याही महालक्ष्मी मातेचं म्हणजे तुम्हाला देवाचं नाव घेत राहायचं आहे. जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा गंगा नदीत किंवा कुठल्याही पवित्र तीर्थ आपण म्हणतो ना नद्यांमध्ये स्नान केल्याचं आपल्याला पुण्य मिळतं. या दिवशी तिसरी गोष्ट म्हणजे या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूला दूध आणि गंगाजलाने अभिषेक तुम्हाला करायचा आहे. तर जसं आपण सत्यनारायण करणारच आहोत तर त्यामुळे बाळकृष्णाला आपण म्हणजे विष्णू भगवानांना करणार आहे आणि त्याचबरोबर लक्ष्मी मातेला सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तसेच श्री सुक्ताचे पठण करायचे आहे. असं केल्याने तुम्हाला लक्ष्मी माता आणि भगवान विष्णूंची कृपा प्राप्ती होते. तर तुम्हाला पुरुष सुक्त आणि श्री सुक्त हे दोन्ही तुम्हाला वाचायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम सुद्धा तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टक जे आहे ते सुद्धा तुम्हाला वाचायचं आहे, नक्की तुम्ही वाचा. त्यानंतर माघ पौर्णिमेच्या दिवशी दान करण्याचेही विशेष महत्त्व मानले गेलेले आहे. म्हणूनच या दिवशी गरीब आणि गरजू व्यक्तींनी तीळ, घोंगडी, तूप, फळे इत्यादी वस्तूंचे दान करावे. माघ पौर्णिमेत तिळाचा खूप महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी तुम्हाला तिळाचं, गुळाचं दान, घोंगडी, फळ इत्यादी वस्तूंचं तुम्हाला दान करायचं आहे. असे केल्याने तुम्हाला माता लक्ष्मीचे आशीर्वादही मिळतात आणि कृपादृष्टी होते. तर ह्या चार गोष्टी, ह्या चार उपायांना जर का तुम्ही केलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यात थोडे थोडे बदल तुम्हाला जाणवलेले दिसतील. जे कोणी सत्यनारायणाची पूजा करतं त्यांना सुद्धा हे जाणवत असेल की आपल्या घरात कशी कृपादृष्टी महालक्ष्मी मातेची होते, कशी भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला आपल्या संकटातनं आपल्याला कसं बाहेर काढतात. तर ह्यासाठी नक्की तुम्ही हे करून बघा. जो मुहूर्त सांगितलेला आहे तो मुहूर्त मी खाली सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यामुळे जाऊन तुम्ही चेक करा, तुम्हाला तो मुहूर्त तिथे समजेल, त्या हिशोबाने तुम्ही तुमची पूजाविधी करू शकता. कसा वाटला आजचा हा माझा व्हिडिओ नक्की मला कळवा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच अजून नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि तुम्हाला जर का व्हिडिओज आवडत असतील तर सबस्क्राईब केल्यावर त्या बेलवर क्लिक करा, ऑलवर, ज्याने तुम्हाला येत्या पुढच्या व्हिडिओजची नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला भेटूया अजून एका छानशा व्हिडिओबरोबर, अजून एका छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.